नमस्कार मंडळी, मी SUKU म्हणजे सुनीता कुलकर्णी. मंडळी, नवा रविवार नवी कविता आणि विषय सुद्धा अगदी ताजा. मागच्या रविवारी मी कढीपत्तो नावाची कविता सादर केली आणि कसं काय माहीत नाही त्याला जवळजवळ दोन हजार व्ह्यूज आले. मला पण आश्चर्य वाटलं. मला तर माहीतही नव्हतं वन पॉईंट नाईन के म्हणजे काय. मी एका मैत्रिणीला विचारलं, हे काय आहे ग? तर म्हणले, अगं वेडे, हे एकोणीसशे व्ह्यूज आलेत आणि कालच्या तारखेला सदतीस कमेंट्स होत्या. बघा, एका कढीपत्त्याची काय कमाल होऊ शकते, एका पानाची काय कमाल होऊ शकते. आणि इतका प्रतिसाद दिल्याबद्दल, जरी मी म्हटलं होतं की लाईक अँड शेअर करू नका, तरी खरोखरी इतका मला प्रतिसाद दिल्याबद्दल मी मनापासून तुमची आभारी आहे. आणि मग काय झालं, माझ्याजवळ अजून एक तशीच कविता होती, झाडांची, पानांची, फुलांची, अशा गोष्टी मला फार आवडतात आणि मी निसर्गप्रेमी असल्यामुळे मला त्याच्यावर नवीन नवीन विचार सुचत जातात. तर मंडळी, या नव्या रविवारची ही कविता ऐका. कवितेचं नाव आहे बाभळीची सभा. बाभळीवर प्रेम कोणी केलंय? मी केलंय. कारण त्याचं या कवितेत ऐका. कवितेचं नाव आहे बाभळीची सभा. वय वाढले की आपण सारे एक भला मोठा वड होतो. वय वाढले की आपण सारे एक भला मोठा वड होतो. आपल्याच फांद्या मुळावर उठल्यात, पाहून अगदी खिन्न होतो. आपल्याच फांद्या मुळावर उठल्यात, पाहून अगदी खिन्न होतो. उसवलेली आपलीच नाती एकटेच आपण शिवत बसतो. उसवलेली आपलीच नाती एकटेच आपण शिवत बसतो. पण आकाशात एक हसरा ढग निवांतपणे विहरत असतो. नाही का आपल्याला दिसू शकत? आपण पॉझिटिव्ह विचार करायला हवा की नाही? निसर्गाच्या जवळ जायला हवं आणि तो ढग आपल्याला हे सगळं सुचवत असतो. सुखदुःखांनी मी भरलोय, मी काळवंडलोय, तरी सुद्धा मी आनंदाने विहरत आहे. तसं आपण व्हायला पाहिजे.
एकीकडं मला हा वड दिसत होता आणि दुसरीकडं माझा आवडता बाभूळ वृक्ष एका माळावर मला खुणावत होता. त्याच बाभूळ वृक्षाची ही कविता आहे. इकडे हा बाभूळ वृक्ष त्या माळावर भक्कमपणे खडा आहे. इकडे हा बाभूळ वृक्ष त्या माळावर भक्कमपणे खडा आहे. कुंपणावरच नाती थांबवा, त्याचा एकच धडा आहे. काहीतरी लिमिट ठेवा प्रेमाला, नाहीतर त्याची किंमत राहत नाही. कुंपणावरच नाती थांबवा, त्याचा एकच धडा आहे. याची पिवळी फुले बघा, ह्याची पिवळी फुले बघा, माळेत कोणीच ओवत नाही. नात्यांची माळ ते करतच नाहीत. याची पिवळी फुले बघा, माळेत कोणीच ओवत नाही. धागा नसला प्रेमाचा, धागा नसला तरी त्याचे पिवळेपण संपत नाही. धागा नसला तरी त्याचे पिवळेपण संपत नाही. त्याचे टोकदार काटे तर नात्यांना जवळच करत नाहीत. बाभूळ वृक्ष किती शहाणा आहे. त्याचे टोकदार काटे तर नात्यांना जवळ करत नाहीत. गळ्यात गळे नंतर पळे, त्यांना मुळीच मान्य नाही. गळ्यात गळे नंतर पळे, त्यांना मुळीच मान्य नाही. बाभूळ वृक्ष किती शिकवतोय आपल्याला. फक्त कान हवेत आणि नजर हवी. मग तो बाभूळ वृक्ष काय म्हणतो? आपले आपण, आपले आपण, आपल्यात आपण, आपले आपण, आपल्यात आपण गाणे गात बाभूळ असा उभा असतो. कोणी विचारत नाही, लांब माळावर एकटा ताठ उभा आहे आणि म्हणतो काय, सुचवतो काय? आपले आपण, आपल्यातही आपण गाणे गात बाभूळ असा उभा असतो. काळे पत्थर गवत फुले, काट्यांनाही शहारे आणतो. काळे पत्थर गवत फुले, काट्यांनाही शहारे आणतो. आणि म्हणतो, एकटेच आलो, एकटेच जायचे, एकटेच आलो, एकटेच जायचे, अशी माळावरची सभा आहे.
हा माळ म्हणजे आपलं आयुष्य. एकटेच आलो एकटेच जायचे अशी माळावरची सभा आहे. पटत असेल तर सभेला यायला सर्वांना मुभा आहे. हे जर तुम्हाला पटलं तर सभेला यायला सर्वांना मुभा आहे. बाभूळ म्हणतो लक्षात ठेवा. आता कवितेच्या शेवटी तो वृक्ष काय सांगतो बघा. बाभूळ म्हणतो लक्षात ठेवा, आपले जीवन आपलाच सवता सुभा असते. आपले जीवन आपलाच सवता सुभा असते. या सुभ्यात राणी राजपुत्र कोणीच नसतात, सर्व समान. या सुभ्यात राणी राजपुत्र कोणीच नसतात. आपणच राजा, प्रजाही आपणच, सजाही देतो आपल्यालाच आपण, सजाही देतो आपल्याला आपणच. आपणच राजा, प्रजाही आपणच, सजाही देतो आपल्याला आपणच, आपल्याला आपणच. मंडळी, कविता आवडली तर नक्की मागच्या रविवारसारखीच खूप खूप मला प्रतिसाद द्या. नाही आवडली तरीसुद्धा कळवा. आणि SUKU या चॅनलवर जाऊन मागच्या रविवारच्या कमेंट्स मुद्दाम आवर्जून वाचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल त्या कढीपत्त्याची काय कमाल होती. आणि आता हा बाभूळ वृक्ष तुम्हाला माळावर बोलवतोय सभेला, पण त्याच्या या गोष्टी पटत असतील तरच आपण या सभेला जाऊया. बघा काय गंमत येते ते. पुन्हा एकदा धन्यवाद. भेटूच पुढच्या रविवारी अशी नवीन कविता घेऊन. धन्यवाद.